नमस्कार, रणरागिणी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. दीपक काटेंची ठाण्यात पत्रकार परिषद, संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते आक्रमक. पोलीस बंदोबस्तात संरक्षण, तरीही कार्यकर्त्यांचा बेधडक विरोध. दिपक काटे ठाण्यात पत्रकार परिषद घेण्यासाठी पोहोचले असताना सरकारच्या छत्रछायेखाली तात्काळ पोलीस बंदोबस्त उभारण्यात आला. मात्र या बंदोबस्ताची पर्वा न करता संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते थेट पत्रकार परिषदेत घुसले आणि आक्रमक पवित्रा घेत पोलिसांना थेट जाब विचारला. गुन्हेगाराला संरक्षण आणि कार्यकर्त्यांना अटक, हेच का प्रशासन, असा संतप्त सवाल संभाजी ब्रिगेडकडून उपस्थित करण्यात आला. मात्र नेहमीप्रमाणेच प्रशासनाने कार्यकर्त्यांना ताब्यात घेत त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे प्रशासनाचा निषेध आणि कायद्याच्या नावाखाली पक्षपाती कारवाईचा आरोप पुन्हा एकदा समोर आला आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमचं YouTube channel Ranragini news like, share, subscribe करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.